Manoj Jarange Patil यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आलेली आहे आणि याच अनुषंगाने धाराशिव जिल्ह्यामध्ये देखील काही मोठ्या प्रमाणावर जो आहे तो बंद पाळण्यात आलेला आहे. आपण पाहतोय की धाराशिव शहरासह तुळजापूर, उमरगा, भूम, परांडा, वाशी या भागात देखील हा बंद पाळण्यात येतोय. मी आता बाजारपेठेमध्ये आहे, या ठिकाणी पाहू शकतो अगदी सकाळपासूनच जे व्यापारी आहेत त्यांनी आपली दुकाने बंद ठेवलेली आहेत. आज कुठलेही दुकानं उघडलेली नाहीत, त्यामुळे बाजारपेठेमध्ये एक प्रकारचा शुकशुकाट या ठिकाणी पाहायला मिळतोय. मनोज जरांगे पाटील हे आमरण उपोषण करत आहेत आणि या उपोषणाला कुठेतरी पाठिंबा देण्यासाठी सकल मराठा समाज बांधवांनी धाराशिव जिल्ह्यामध्ये बंदचं आवाहन केलेलं होतं. काही ठिकाणी रास्ता रोको आंदोलन होणार आहे तर काही ठिकाणी कडकडीत असा बंद पाळण्यात येत आहे. एकंदरीत जर परिस्थिती पाहिली तर राज्य सरकारने कुठेतरी मनोज जरांगे पाटील यांनी ज्या मागण्या केलेल्या आहेत त्या मान्य कराव्यात आणि यासाठी आता हा मराठा समाज बांधवांनी ज्या पद्धतीनं आवाहन केलं होतं त्या पद्धतीनं बंद पाळण्यात येत आहे आणि याला देखील आता व्यापारी आणि व्यापाऱ्यातून देखील मोठा प्रतिसाद मिळताना आता पाहायला मिळतो आहे. Balaji Survashe, Saam TV, Dharashiv.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.